नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे VRM_Studio. आणि आपण आज जाणून घेणार आहोत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्याबद्दल. जसे की आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे आणि मराठवाडा हा निजामांच्या तावडीतून आजच्या दिवशी स्वतंत्र झाला होता आणि अशाच एका योद्ध्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. आणि जसं की मित्रांनो, प्रत्येक समाजाला स्वतःच्या समाजाचा अभिमान असतोच, म्हणून आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढा इतिहासाचा धांडोळा घेण्याची आपल्या परीने आपण खटाटोप करत असतो. बऱ्याच वेळा म्हणलं जातं की वंजारी समाजाचा लिखित आता इतिहास नाही आहे आणि असा गैरसमज माझा देखील होता. परंतु माझे वडील श्री रवींद्र मुंडे यांनी प्रदीर्घ चिंतन करून समाजाचं अस्तित्व शोधताना नाशिकचे खेडकर तसेच मनमाडचे नामवंत समाजकारणी व लेखक पांडुरंग आंधळे, नगरच्या मायाताई सोसे, नंतर बीड जिल्ह्यातील रवींद्र मुंडे, त्यानंतर सुप्पानगरजवळील वंजारी समाजाचे आंधळे राजे यांच्या कामरगावचे श्री सतीश सोनवणे, चंद्रकांत बांगर यांनी समाजाचा सखोल अभ्यास समाजासमोर मांडला आहे. आता नव्यानेच वाशिम जिल्ह्यातील युवा विद्यार्थी प्रथमेश गंगावणे यांच्या अभ्यासातून उकललेला इतिहास त्यांनी वडिलांना पाठवून यूट्यूबसाठी व्हिडिओ करा अशी त्यांनी सूचना केली. त्याप्रमाणे आपण आजचा हा छोटासा प्रयत्न करत आहोत की एक इतिहासाचा धांडोळा आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. तर आज आपण जाणून घेणार आहोत धर्माजी प्रतापराव गर्जे यांच्याविषयी. धर्माजी आणि राहुजी असे ते दोन बंधू होते. त्यांचा उल्लेख जो आहे तो आपण पाहू शकता की अँग्लो मराठा वॉर जी झाली होती, म्हणजे इंग्रजांच्या लिखित स्वरूपात इतिहासामध्ये त्यांची नोंद आहे आणि त्याचेच काही पुरावे मी आपल्यासमोर देत आहे. याचा आपण अभ्यास करू शकता किंवा आपण ज्या गोष्टी आहोत तो फक्त बोलीव गोष्टीवर आपण बोलत नाहीत, पुराव्यासहित आज आपण बोलणार आहोत. तर चला आपण बोलूया श्री प्रतापराव गर्जे यांच्याविषयी. तर बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात धर्माजी प्रतापराव गर्जे हे राहत होते. बीड कल्याण मार्गावर आष्टी तालुक्यात हातोला पाटसरा ही गावे आहेत आणि हातोल्यास या नदीकाठी धर्माजी प्रतापराव यांची गडी होती. धर्माजी प्रतापराव हे नेमबाजी तरबेज होते, तसेच शूर होते. त्यांच्याकडे यशवंत नावाची चपळ घोडी होती. बऱ्याच उंचीवरून ती घोडी उडी घेत असे. प्रतापराव गर्जे घराण्यातील जो घराणा आहे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडची कामगिरी बजावल्यानंतर प्रतापराव ही उपाधी दिली होती. म्हणूनच त्यांना वंजारी समाजाचं राजेपद किंवा दिलं गेलं होतं. त्यामुळे भांडण तंटे मिटवण्याचं काम देखील याच प्रतापराव किंवा गर्जेराजे यांच्याकडे हे काम होतं आणि त्या काळी हे एक प्रसिद्ध असं घराणं होतं आणि त्यांना सर्वजण राजेपदाचा मान देत असत.
जसं की आपण जाणतो की बीड जिल्ह्यामध्ये अनेक वेळा निजामाकडं जनतेवर अन्याय झाला होता आणि या निजामाविरुद्ध पहिला जो उठाव होता तो श्री प्रतापराव गर्जे यांच्या नेतृत्वाखाली झाला होता. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही राजे आहोत, मांडलिक नव्हेत, अशी त्यांची भूमिका होती. आणि या गर्जे घराण्याचा परिसर अहमदनगर किंवा अहिल्यानगर जो आजचा आहे भाग तो व बीड जिल्ह्याचा लगतचा परिसर असणारा आष्टी तालुका हा होता. विदर्भात या घराण्याची गावे आहेत. हा उठाव मोडून करण्यासाठी संरक्षण विभागाचे घोडेस्वार प्रमुख मुर्तजा यारगंज यांनी हुकूम दिला. त्यांच्यासोबत हैदराबाद कॉन्टिनेंटचे अधिकारी जे सदरलँड याच्या मार्गदर्शनाखाली हा उठाव मोडून काढण्याचा हुकूम करण्यात आला. त्यानुसार 11 जुलै 1818 रोजी लेफ्टनंट जॉन सदरलँड लष्कर प्रमुखासह मोठ्या संख्येने आष्टी तालुक्याकडे रवाना झाले. कारण धर्माजी प्रतापरावने निजाम सरकारला फार त्रास दिला होता. त्यांचा हा उठाव सरकारविरुद्ध होता. त्यांच्याविरुद्ध सैनिक की तुकडी मुर्ताजी यारगंज व लेस सदरलँड यांच्या नेतृत्वाखाली रवाना केली गेली होती. यावेळी ते बीड येथे असल्याचा त्यांना सुगावा लागला होता. 11 जुलै 1818 रोजी मुर्ताजी यारगंज व हैदराबाद कॉन्टिनेंटचे जे सदरलँड यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्ह्याकडे ते निघाले. सदरलँड 30 जुलैच्या मध्यरात्री धर्माजी प्रतापराव गर्जे यांच्या स्थळाचा त्यांना पत्ता लागला. जे जॉन सदरलँडला मिळणाऱ्या माहितीनुसार त्याने आपला मार्ग बदलला, म्हणजे त्याने आपल्या आक्रमणाचा मार्ग बदलून तो दाडेगावहून दिबे या गावी 11 जुलैला येऊन पोहोचला. जॉन सदरलँड यांनी धर्माजी प्रतापरावच्या हातोला गावास वेढा दिला. गावाच्या गडीवर धावा केला. धर्माजी प्रतापरावने आपल्या गडीवरून प्रतिहल्ला केला. गावाच्या दक्षिण गडी फोडण्याचा प्रयत्न केला गेला, पण ती गडी फार मजबूत होती. ती गडी तोफेने पडत नाही हे लक्षात येताच गडी चौबाजूंनी सुरुंग लावले. त्यामुळे गडीचे बुरुज ढासळू लागले. या प्रखर हल्ल्याने आपली गडी पडेल असे समजून आजारी असलेल्या आपल्या भावास घेऊन धर्माजी प्रतापरावांनी गडीवरून घोडी फेकली. त्यांची यशवंती घोडी फार चपळ होती, तरबेज होती. धर्माजी प्रतापराव हातोल्यापासून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या डोईठाणे या गावी त्यांनी आश्रय घेतला. बंडखोर पळून जाऊ नये म्हणून या टोळ्या निरनिराळ्या मोक्याच्या जागी ठेवल्या. कृष्ण पक्षाचे दिवस असल्याने अंधाऱ्या रात्रीत 50 मशालधारकांना सोबत घेतले. त्यांना डोंगरावर टेहाळणी करण्यासाठी पाठवले आणि जमादार सदा खानच्या हाताखाली व सदरलँडच्या हाताखाली दुसरी अशा दोन तुकड्यांनी किल्ल्यावर जोराचा हल्ला केला. किल्ल्यात कोणही प्रतिकार होत होता. सारखे हल्ले प्रतिहल्ले होत होते. दोघांनी चिकाटी सोडली नाही. प्रत्येक बुरुजावर बंडावाल्यांना जे सदरलँडशी दोन हात करावे लागले, पण अखेरीस बंडावाल्यांना माघार घ्यावी लागली. शेवटी धर्माजी प्रतापराव आपल्या भावासह सरकारचे कैदी बनले. निजाम व सरकारच्या विरुद्ध लढा देणारे धर्माजी प्रतापराव गर्जे यांच्या लष्करात वंजारी जातीचे लोक होते. त्यांनी त्यावेळी फारच पराक्रम गाजवला. याबद्दल जे सदरलँड गौरवोद्गार काढले. या लोकांचा, बंडवाल्यांचा आवेश आणि पराक्रम एवढा होता की त्यांनी एका जमादाराचा आणि 8 घोडेस्वारास ठार मारले होते. जे सदरलँड व इतर 22 घोडेस्वार जखमी केले होते. म्हणून जे सदरलँडला देखील या बंडावाल्यांबद्दल गौरवोद्गार काढणे भाग पडले होते. तर मित्रांनो, असा आहे इतिहास जो बीड जिल्ह्याचा इतिहास आहे. निजामाविरुद्ध आणि इंग्रजाविरुद्ध बंड करणारा आमचा बीड जिल्हा आहे.
आणि बीड जिल्ह्याचा इतिहास जेवढा तुम्ही जाणून घेताल त्याबद्दल बीड जिल्हा हा आपल्या मराठवाड्यासाठी सतत कार्य करणारा आणि झटत राहणारा असा जिल्हा आहे. आणि आजची बदनामी बीड जिल्ह्याची संपूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रात केली जात आहे, ती अतिशय खेदजनक आहे. कारण बीड जिल्ह्याचा इतिहास हा एकात्मतेचा आहे आणि सर्वांना सोबत घेऊन आणि अन्यायाविरुद्ध प्रतिकार करणारा असा हा आपला बीड जिल्हा आहे. त्यामुळे मित्रांनो, कधीही विचार करताना आपण बीड जिल्ह्यातील सर्वच नागरिक एक आहोत अशा पद्धतीने आपण आपल्या आयुष्यात मार्गक्रमण केलं जाय पाहिजे. चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye bye.